वीर शिवपुत्र धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती अमरावतीत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ढोल ताशांच्या निनादात, भगव्या पताका आणि जयघोषाच्या गजरात रिंग रोड उभारण्यात आलेले भव्य उद्यानाचे आणि छत्रपती संभाजी चौक या नावाचे लोकार्पण करण्यात आले. या कार्यामागे आमदार सुलभाताई खोडके, विधान परिषदेचे आमदार संजय खोडके आणि यश खोडके यांचा अथक प्रयत्न. चला पाहूया सविस्तर रिपोर्ट.
छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याचे दुसरे छत्रपती, धर्म आणि स्वाभिमानासाठी हुतात्मा पत्करणारे महान योद्धा. त्यांच्या जयंतीनिमित्त amravati रिंग रोड परिसरात नवसारीजवळ एक भव्य उद्यान आणि चौक उभारण्यात आलाय, ज्याला आता नाव देण्यात आलं आहे छत्रपती संभाजी चौक. हा संकल्प खोडके दाम्पत्याचा आमदार सुलभा खोडके आणि विधान परिषद सदस्य संजय खोडके यांनी केला होता. पूर्वी उपविभागीय अधिकारी मनोहर कडू यांच्या टीमने या चौकात छत्रपती संभाजी महाराजांचे नाव देण्याचे निवेदन सादर केले होते. या मागणीला प्रतिसाद देत यश खोडके यांनी वचनपूर्ती करत या चौकाला संभाजी महाराजांचे नाव दिलेत आणि भव्य लोकार्पण समारंभात हा इतिहास रचला गेला. ढोल ताशांच्या गजरात, भगव्या झेंड्यांनी सजलेल्या या वातावरणात हजारोंच्या उपस्थितीत या चौकाचे उद्घाटन पार पडलेत. या सोहळ्यात विधान परिषद सदस्य आमदार अमोल मिटकरी यांचा विशेष सत्कार व व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. त्यांच्या भाषणाला ऐकण्यासाठी परिसरातून नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तरुणाईंच्या उत्साहात संभाजी महाराजांच्या जयघोषाने आकाश दुमदुमले.
छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रम, त्यांचा स्वाभिमान आणि बलिदान आजही नव्या पिढीला प्रेरणा देत आहेत. अमरावतीच्या हृदयस्थानी उभं राहिलेलं छत्रपती संभाजी चौक केवळ एक चौक नाही, तर आपल्या इतिहासाचं, अभिमानाचं आणि संस्कृतीचं प्रतीक ठरणार आहेत.